आंबेगाव तालुक्यातील मंचर नगरपंचायतीला माझी वसुंधरा या महत्त्वाकांक्षी अभियानाअंतर्गत केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सन्मानित करण्यात आले आहे. I F T India या आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर मंचर नगरपंचायतीचा गौरव करण्यात आला. हा गौरव समारंभ पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभाग व महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था मुंबई, महाराष्ट्र एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन कोएलिशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. यावेळी नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोविंद जाधव यांनी माहिती दिली की मंचर नगर पंचायतीने माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत केलेले वृक्षारोपण, लागवड आणि पर्यावरणासंबंधीचे इतर उत्कृष्ट कार्य विचारात घेऊन हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे. नगरपंचायतीच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे पर्यावरणाच्या क्षेत्रात ही महत्त्वपूर्ण कामगिरी नोंदवता आली. मंचर नगरपंचायतीच्या या चांगल्या कामगिरीबद्दल मुख्य कार्यकारी अधिकारी गोविंद जाधव यांच्यासह सर्व अधिकारी, कर्मचारी आणि पदाधिकारी यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. या पुरस्कारामुळे मंचर नगरपंचायतीचा लौकिक वाढला आहे.
सर नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी जो पुरस्कार ठेवलेला आहे सर, कशा संदर्भात भेटलेला आहे, काय आहे सांगा.
अं, हा जो काही पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे मंचर नगर पंचायतला चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी I F A T India आणि अं, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था मुंबई, एम पी सी बी आणि माझी वसुंधरा अभियान संचालनालय यांच्यामार्फत मंचर नगर पंचायतला माझी वसुंधरा अभियानमध्ये जे काही आपण पर्यावरण रक्षणाचं, वृक्षारोपणाचं काम केलेलं आहे, त्याच्यासाठी मंचर नगर पंचायतला पुरस्कृत करण्यात आलेला आहे. आणि अभिमानानं सांगावं असं वाटतं की मंचर नगर पंचायत एकमेव आहे की ज्याला वायू घटकामध्ये हा पुरस्कार आपल्याला आता मिळालेला आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.